आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की मनी सारखी सारखी मोनाला तिलाच कामाला लावत असते. हे बघून मोनासुद्धा खूप वैतागते. मोना मनाशीच म्हणते की ही मोलकरीण आहे का मी मोलकरीण आहे? कामवाली लावूनसुद्धा इथं या घरातली मलाच सगळ्यात जास्त कामं करावी लागतात. म्हणलं ही कामवाली लावल्यावर आराम भेटेल, पण कशाचं काय, ही म्हातारी काम करायचं सोडून मलाच कामाला लावतीये. सगळी कामं मीच केली तर हिचा उपयोग काय ठेवून? आज हिला चांगलं समजवलंच पाहिजे, नाहीतर रोज उठून ही मलाच कामाला लावेल असं म्हणून मोना भाजी फोडणी देते. मनी मनातच म्हणते की ह्या रुपालीचं काय मध्येच, हिला कळत नाही का की इथे माणसं असतात आजूबाजूला, ह्या घरात आधीच धर्मशाळेसारखी सगळी माणसं भरलेली आहेत आणि रुपालीला कधी नव्हे तर सुस्त फोन करायचं, तिला आता फोन येऊ देत, सांगतेच बरोबर असं म्हणून मोना फो भाजी फोडणीला टाकते आणि मनीला म्हणते की ओ आजी, भाजीवर लक्ष ठेवा, एवढं तरी करा आता. मनी म्हणते की होय होय ठेवते मी लक्ष, तू जा हां जा, तू मी कामं करते सगळी, तू काय काळजी करू नको, माझ्यावर सगळं सोड असं म्हणून मोना बोलते की ठीक आहे आणि तिथून निघून जाते. मनी कोणी बाहेर येते आणि बघते की कोण आहे का नाही, कोणी दिसत नाही की किचनमध्ये जाऊन रुपालीला फोन लावते. रुपाली फोन उचलते आणि म्हणते की काय गं मनी, तुला किती वेळ सांगितलं फोन उचलत जा माझा, तर तू सुद्धा फोन उचलत नाही. मनी म्हणते की अगं रुपाले, तुला काय कळतं का, इथं दिप्या बसलेला तेव्हा माझी चौकशी करत होता, मी कुठून आलोय काय आलोय, कशी कशी मी त्या वाचली मलाच माहिती, आणि तुझं काय गं, एवढी काय चिडते तिकडे बसून, खरी मजा तर माझी होतीये ना इथे, तुला काय तिथे बसून बोलायला. त्यावर रुपाली बोलते की बरं बास बास, कुठपर्यंत आला आपला प्लॅन. मनी म्हणते की रुपाले तू काळजीच करू नको, आता घरात सगळेजण खूप खुश आहेत, पण यांचा कधी खुशीचा काटा काढायचा ना मला चांगलाच माहिती आहे. रुपाली म्हणते की बरं ठीक आहे, पण लवकरात लवकर कामाला लागा, हा खेळ जास्त दिवस चालवू नका, तो अमोल खूप हुशार आहे, जर त्याला थोडासुद्धा संशय आला की नाही तुमचं भांडं फुटलं म्हणूनच समजा. मनी म्हणते की अगं ह्या घरातली लोकं एवढी मूर्ख आहेत, एकाला सुद्धा मी ओळखली नाही की मी आहे म्हणून, मी नाटकच तसं केलंय. रुपाली म्हणते की नाटकाच्या बाबतीत तुमचा हात कोणी धरू शकत नाही, पण लवकरात लवकर काम पूर्ण झालं पाहिजे. मनी म्हणते की रुपाले माझा हुकूम गाजवायचा नाही, मला कळतं काय करायचं ते, नुसती मी दिसते अडाणी पण भल्या भल्यांना पाजीन पाणी. रुपाली म्हणते की यो तुमचा तो डायलॉग तिकडं ठेवायचा आणि कामाला लागायचं, लवकरात लवकर हे संपवलं पाहिजे. मनी बोलते की बरं ठीक आहे, कोणी पण येईल, मी तुला नंतर फोन करेन आणि इथून पुढे तू मला फोन करत जाऊ नकोस, मी माणसं आहेत की नाहीत बघून तुला फोन करते, आत्ता मी खूपदा वाचले, आता यापुढे जर परत दिप्याला संशय आला तर तो चांगलीच माझी तपासणी घेईल. रुपाली बोलते की बरं ठीक आहे, पण मला तिथल्या हालचाली कळवत जावा.
म्हणून मनी फोन ठेवते आणि रुपाली म्हणते की आप्पे, तुझे शेवटचे दिवस चालू झालेत. तुझ्या आनंदात विरजन कसं घालायचं चांगलंच कळलंय मला. माझा एक प्यादा तिथं आहे, अख्ख्या घराला हलवून टाकेल, असं म्हणून रुपाली मोठ्या मोठ्याने हसायला लागते. मनी फोन ठेवते आणि मनाशीच म्हणते की इथं मला सगळ्यांनी कामाला लावलंय, एक दिवस नाही या सगळ्यांना हाताखाली कामाला ठेवलं तर नावाची मनी नाही. दिप्या जरा सारखा घालत असतो आणि किचनमध्ये येत असतो. हे बघून मनी वैतागते. मनी म्हणते की काय ह्या दिप्याला झालंय, कार्ट सारखंच आतमध्ये येतंय आणि फेऱ्या घालतंय. तेव्हा दिप्या परत किचनमध्ये येतो आणि म्हणतो की आजी तुम्ही काय नाव सांगितलं? तेव्हा आजी म्हणते की अरे फुई आजी म्हणत जा तुम्हाला, नावात काय ठेवलंय? परत दिप्या म्हणतो की बरं ठीक आहे, पण जास्त चौकशी करत नाही, कारण परत ही बाई मोनाला जाऊन सांगेल आणि मोना अजूनच ओरडेल, म्हणून दिप्या तिथून गुपचूप निघून जातो आणि आपल्या रूममध्ये बसतो. रूममध्ये मोना बसलेली असते. हे बघून दिप्या मोनाला विचारतो की काय गं मोना, तुला असं वाटत नाही का गं ही बाई आपल्या घरात अशी चालली आहे आणि तिच्या कामावरून पण असं वाटत नाही का का ती कामवाली आहे? तिचे हावभाव आणि याच्यावरून मला ना वेगळाच संशय येतोय. मोना ती कामवाली काढून टाकेल म्हणून दिप्यालाच खडसावून म्हणते की ओ तुम्हाला काय हो करायचं आहे, कोणी का असे ना ती काम करते ना, की तुम्हाला कामवाली ठेवायची नाही आहे, ठेवायची नसेल तर तसं स्पष्ट सांगा, सारखं सारखं त्या बाईची चौकशी करू नका, किती कष्टाने ती कामवाली भेटली आहे. दिप्या म्हणतो की अगं मोना सारखंच काय गं खेकसायचं असतं, मला संशय आला म्हणून मी म्हणतोय, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय ना मी हिला कुठेतरी बघितले. मोना म्हणते की काय बाई हा माणूस आहे, किती वेळा सांगितले तरी तेच तेच तेच, किती एखाद्याच्या मागं लागावं हे सुद्धा कळत नाही, असं म्हणून ती तिथून पाय आपटत जाते. अमोल आप्पीला आणि अर्जुनचे सगळे चित्र काढण्याचं ठरवलेलं असतं. अमोल खूप खुश असतो. आप्पी ऑफिसला जाते आणि दिवसभर अर्जुनने आपल्याला मनातल्या फिलिंग्स व्यक्त केलेल्या विचार करत असते. हे बघून गायतोंडे म्हणतात की काय मॅडम आज खूप खुश दिसताय. तेव्हा आप्पी म्हणते की गायतोंडे, खरं तर माझं आयुष्य परत रुळावर लागतंय असं मला वाटतंय. अर्जुन खूप दिवसातून मनातलं व्यक्त व्हायला लागलाय, त्याच्या मनात परत घरातल्यांविषयी जागा बनायला लागली आहे. देवाची कृपा राहिली तर सगळं नक्कीच लवकरच व्यवस्थित होईल. गायतोंडे म्हणतात की मॅडम तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासाठी मी प्रार्थना करेन देवाकडे, आणि तुम्ही दोघं जर एकत्र आला तर अमोलपेक्षा आणि घरातल्यांपेक्षा मी जास्त खुश असेन मॅडम. तेव्हा अपर्णा म्हणते की काय मी गेल्या जन्मात एवढं चांगलं पुण्य केलेलं की एवढी चांगली माणसं माझ्या आयुष्यात आली, खरंच मला मला देवाचे खूप आभार मानावेसे वाटतात. गायतोंडे म्हणतात की मॅडम तुमचे कर्मसुद्धा चांगले आहेत, ज्यांचे कर्म चांगले असतात त्यांच्यासोबत नेहमी चांगलेच होते.
अपर्णा म्हणते की बरं ठीक आहे गायतोंडे, आपलं काम कुठपर्यंत आलं आहे असं म्हणून ते दोघं कामाला लागतात. आर अर्जुन आपल्या ऑफिसमध्ये जातो आणि चौकीत बसल्यानंतर आर्या त्याची वाट बघत असते. आर्याकडे तो आजकाल दुर्लक्ष करतो म्हणून आर्या खूप चिडलेली असते. अर्जुन येताच आर्या त्याच्या केबिनमध्ये जाते आणि म्हणते की अर्जुन काय झालं, किती दिवस तुम्हाला एका चुकीची शिक्षा देणार आहेस? अर्जुन म्हणतो की अगं आर्या काय झालं? आर्या म्हणते की तुझं माझ्याकडे लक्ष नाही आहे ना, बोलत नाही आहेस, काय झालं अर्जुन, तुला परत आप्पीकडेच जायचं आहे का? अर्जुन म्हणतो तसं नाही आर्या, पण मी खरंच कुठल्याच निर्णयावर पोहोचलेलो नाही आहे. आर्या म्हणते म्हणजे तुझा निर्णय झाला आहे तर आप्पीकडे जाण्याचा, म्हणजे तुला माझ्याशी लग्न करायचं नाही आहे. अर्जुन म्हणतो की लग्न करायचं नाही करायचं ना तो नंतरचा प्रश्न आहे, पण मला नीट विचार करू दे, माझ्यासाठी, तुझ्यासाठी आणि आप्पीसाठी, आपल्या तिघांसाठी सुद्धा जो योग्य निर्णय असेल तोच मी घेईल. आणि लग्नाचा विचारशील तर आर्या तू समजून घे, मला एक मुलगा आहे, माझं लग्न झालेलं आहे, जर मी तुझ्याशी लग्न केलं तर ह्या दोघांची सुद्धा आयुष्य वाया जातील आणि तुझंसुद्धा दुसऱ्या माणसासोबत लग्न होऊन काय माहिती मी जर तुला सुखी नाही ठेवू शकलो तर. तेव्हा आर्या म्हणते की मनातल्या मनात म्हणजे ह्या अर्जुनवर आता जास्त दिवस अवलंबून राहता येणार नाही, ह्याच्या मनात परत आप्पीने जागा केली आहे वाटतं. आप्पे तू असं करशील मला अजिबातसुद्धा वाटलं नाही, जर अर्जुन जर तुला सिलेक्ट केलं तर माझ्यासारखी वाईट मुलगी नाही असं म्हणून आर्या मनाशीच म्हणते आणि खोटं खोटंच बोलते की अर्जुन तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो घे, मला नक्कीच वाटतं की तू योग्यच निर्णय घेशील सगळ्यांसाठी, असं ती वरवरचं दाखवते. अर्जुन म्हणतो की हो आर्या. आर्या म्हणते की अर्जुन तुला माझ्याशी लग्न करायचं असेल तर नको करूस, पण कमीत कमी तू माझ्याशी मैत्री तरी ठेव. अर्जुन म्हणतो की आर्या तू खरंच खूप समजूतदार आहेस असं म्हणतो आणि आर्या मनातल्या मनात पुढचा डाव आखायला चालू करते. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.